तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये 50. आपल्या सभोवती आपल्याला खूप बुवा दिसतात. कुणी स्वतःला साधू म्हणवतो, कुणी भगवे कपडे घालतो, कुणी हातात त्रिशूळ घेतो, कुणी दाढी वाढवतो, कुणी स्वतःला योगी बाबा म्हणतो. पण यातल्या कुणाला तरी साधू म्हणावं काय? संत तुकारामांनी अगदी सोप्या भाषेत, सगळ्यांना समजेल अशा भाषेत सांगून ठेवलेलं आहे, ते समजून घेऊया. संत तुकाराम महाराज म्हणतात, जे रंजल्या गांजल्यांना आपलं म्हणतात त्याला साधू म्हणा, त्यालाच देव म्हणा. ते काय म्हणतायत पहा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. इतक्या सोप्या भाषेत संत तुकारामांनी सांगितलेलं आहे. भगवे कपडे घातले म्हणजे तो साधू नव्हे. एका पायावर उभा राहून तप केलं किंवा गाडीतनं फिरून राजकारणी बनला, मुख्यमंत्री मंत्री बनला, साधू नव्हे तो, ती साध्वी नव्हे. मग जे रंजल्या गांजल्यांना आपलंसं म्हणतायत, त्यासाठी मदत करतायत, तोच साधू आणि तिथंच देव. त्याच्या पुढे त्यांनी सांगितले, दया करणे जे पुत्रासी तेच दासा आणि दासी. सगळीकडे समभाव तुमचा असला पाहिजे. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त. मित्रांनो, मग तुकाराम महाराज म्हणतात, सांगणार ते किती आता, तर त्याला साधू म्हणा आणि तोची भगवंताची मूर्ती. तोची म्हणजे तोच, दुसरा कुठं नाही. हवेत आहे, दगडात आहे, मातीत आहे आणि कुठं आहे, मूर्तीत आहे देव नाही. भगवंत कुठं? रंजल्या गाजल्या जो आपलं म्हणतो, मदत करतो, हृदयाशी धरतो, तिथंच भगवंत आहे. पुस्तकासाठी संपर्क करा. अनिल चव्हाण, 195 ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये 50 अधिक पोस्टेज आणि 10 प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.